रुग्णांच्या दृष्टीने हे औषध उपयोगी आहे की नाही हे ठरवण्याचे काही शास्त्रीय निकष असतात की ज्याच्यामध्ये लॅबोरेटरी टेस्टिंग असतं आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे क्लिनिकल ट्रायल्स. आता मागच्या वर्षी आम्ही आयुर्वेद रसशाळेच्या प्रशम या नावाच्या औषधावरती वेगवेगळ्या मेडिकल कॉलेजमधल्या रुग्णांवर त्याचा परिणाम कसा होतो या दृष्टीने एक क्लिनिकल ट्रायल घेतली की जी पूर्णपणे तिरहित व्यक्तींनी नियंत्रित केलेली होती, की ज्याच्यावर रसशाळेचं कोणत्याही प्रकारे बायस असण्याचा संपर्क नाही आणि त्याचे पेपर इंटरनॅशनल जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेले आहेत. अशाच पद्धतीने यावर्षी आम्ही बालजीवन या औषधांवर क्लिनिकल ट्रायल्स अरेंज करतो आहोत. त्याचबरोबर जागतिक स्तरावर आयुर्वेद औषधांच्या दृष्टिकोनातून जे आक्षेप घेतले जातात की याच्यामध्ये हानिकारक असे धातू आहेत, तर ते लॅबोरेटरीमध्ये आयुर्वेद रसशाळेच्या औषधामध्ये कोणत्याही प्रकारचे शरीराला विघातक होतील असे घटक नाही आहेत हे सिद्ध करण्याच्या दृष्टीने लॅबोरेटरीमध्ये आम्ही प्रयोग सुरू केलेले आहेत. त्याचबरोबर वेगळ्या मेडिकल फार्मसी कॉलेजच्या मदतीने ॲनिमल एक्सपेरिमेंट पण सुरू केलेले आहेत. काही वेळा सूक्ष्म औषधी म्हणा किंवा एक्स्ट्रॅक्ट म्हणा किंवा अर्क अशा पद्धतीने काही औषधांचा तात्काळ परिणाम होण्याच्या दृष्टीने उपयोग होत असतो, तर तशा पद्धतीचे काही उपक्रम राबवता येतात का असं यावर्षी आम्ही बघणार आहोत. उदाहरणार्थ घन ही एक आयुर्वेदात संकल्पना आहे की कॉन्सन्ट्रेटेड असं ते औषध बनवलं जातं आणि त्याचा परिणाम छोट्या मात्रेत पण अधिक प्रमाणात होऊ शकतो. तर अर्क, घन अशा पद्धतीचे प्रयत्न आम्ही यावर्षी करणार आहोत.